थोडेसे समाधानी झालो होतो आणि असं वाटलं होतं एक मंत्रिपद, आणि खरं म्हणजे आज पडळकर साहेबांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं फार मोठी एक निराशा आणि फार एक असंतोष समाज बांधवांमध्ये पाहायला मिळतोय. मला असं वाटतं, आपण जे माधव म्हणतो तर दुसऱ्याला नाव ठेवण्यामध्ये फायदा नाही, आपण आपल्या चुका कधी शोधत नाही. मी असं मानतो की यांनी आपला वापर करून घेतला, त्यांनी आपला वापर करून घेतला, हे आपण म्हणतोय, हे सत्य आहे, पण ते अर्ध सत्य आहे. आम्ही आमचा वापर करून देतो, हे खरं त्यातलं वास्तव आहे. म्हणजे खरे मूर्ख, अडाणी, अज्ञानी आम्हीच आहोत. हे आम्ही सुधारणं गरजेचं आहे. समाजामध्ये राजकीय अज्ञान प्रचंड आहे. आज राज्यामध्ये ज्या लोकांची कुठंच काही कुवत नाही अशा लोकांना उमेदवाऱ्या मिळाल्या आणि पक्षाची आज निवडणुकीमध्ये पहिल्यांदा पक्ष, त्याच्यानंतर पैसा, त्याच्यानंतर माणूस. आपण म्हणतो माणूस बुद्धिवान पाहिजे, जनतेमध्ये असला पाहिजे, त्याने जनतेत लोकांचे काम केले पाहिजे, लोकांच्या सुखदुःखामध्ये हजर असला पाहिजे. निश्चित हे खरं आहे, पण हे शेवटी तुम्ही आत्ताही जर आपल्या विधानसभेमध्ये पाहिलं, लोकसभेमध्ये पाहिलं तर 50% निवडून आलेले उमेदवार असे आहेत की जे क्रिमिनल केसेस त्यांच्यावर एक कॅरेक्टर लेस आहेत. मी महाराष्ट्रभर फिरतो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभेतल्या, लोकसभेतल्या नेत्यांचा, प्रत्येक जातीच्या नेत्याचा चांगल्यापैकी अनुभव आहे. कॅरेक्टर लेस, मी जबाबदारीनं शब्द वापरतो, चारित्र्यहीन, भ्रष्टाचारी, विविध आरोपांनी आणि कुकृत्यांनी बरबटलेले लोक यांना उमेदवाऱ्या मिळतात. त्याचं कारण आहे त्या जातीचे लोक स्ट्रॉंग आहेत, त्यांच्यामध्ये लॉबिंग आहे. सोलापूरचा माणूस नागपूरच्या माणसासाठी शिफारस करतो, नांदेडचा माणूस संभाजीनगरच्या एखाद्या नातेवाईकासाठी किंवा त्याच्या जातीच्या माणसासाठी शिफारस करतो की या माणसाला माझ्या उमेदवारी मिळाली पाहिजे. मग त्यांना उमेदवाऱ्या मिळतात, ते आमदार होतात. आम्हाला उमेदवाऱ्याच मिळत नाही. जर मिळाले इकडून तिकडून उमेदवार, यावेळेस आपले 6 उमेदवार निवडून आले, जर उमेदवारी मिळाली पक्षाची तर आमच्यामध्ये कॅलिबर आहे, आमच्यामध्ये ती क्षमता आहे. बरं, निवडून आल्यानंतर गोपीचंद पडळकरांसारखा माणूस की जो देवेंद्र फडणवीस यांचा अत्यंत निकटवर्ती आहे, या फडणवीसवर जे जे वार या राज्यामध्ये झाले ते वार झेलायला सुरुवात सगळ्यात पहिले जर कोण असेल ते नाव गोपीचंद पडळकर.
आणि या गोपीचंद पडळकरांना आज मंत्रिपद मिळत नाही की जे फायनल होतं, ठरलेलं होतं, का मिळालं नाही? आमची तिथं लॉबिंग नाही, आमचं संख्याबळ नाही. जर गोपीचंद पडळकरला उमेदवारी नाही दिली तरी कोणी काही केलं नसतं. आता मंत्रिपद दिलं तरी कोणी काही करत नाही. बरं, बोंबलतात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये 2-5, त्याला काय किंमत आहे? बरं, हे बोंबलणारे सुद्धा आज ज्यांना ज्यांना गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद मिळालं नाही याचा राग आला, या किती लोकांनी समाजाच्या माणसाला उमेदवारी मिळावा म्हणून प्रयत्न केले? याच्यापैकी किती लोकांनी समाजाच्या उमेदवाराला मतदान केलं निवडणुकीमध्ये? एका नाही, नाही, मी जबाबदारीनं बोलतो. कुणी असेल त्यांना येऊन सांगा मला इकडं. एक ते तुमचा सांगलीचा भाग जर सोडला तर किती लोक आहेत असे? म्हणजे नाटक करतोय आपण. गोपीचंद पडळकरांना, काँग्रेसला यशपाल भिंगे सरांना उमेदवारी दिली नाही, आमच्या लोकांना राग. अरे पण बाबांना उमेदवारी दिली, तुम्ही तिथं जाता का प्रचाराला? तुम्ही जाता का तिथं? आर्थिक मदत करता का? निवडणुकीचा काही भाग उचलता का? अजिबात नाही. मी यावेळेस स्वतः विधानसभा लढणार नव्हतो, पण समाजाचं कोणीच लढणार नाही, ओबीसीच्या मुद्द्यावर कोणी लढणार नाही म्हणून लोकांनी फोन केले. शेवटच्या क्षणी निर्णय घेतला लढण्याचा. किती लोक आले समर्थनामध्ये? किती लोकांनी आर्थिक मदत केली? किती लोकांनी तिथे येऊन प्रचार केला? आम्ही नाटकं करतो, नाटकं. आणि आता सुद्धा नाटकं सुरू आहेत की आमच्या समाजाला मंत्रीपद नाही मिळालं. अरे आपली ताकदच नाही ना, आपली एकजूटच नाही ना. आपल्यामध्ये नेता तयार होत नाही, कोणी सर्वस्व त्यागून तिथं पुढे यायला, काम करायला तयार होत नाही आणि जे लोक तयार होतात त्यांना साथ देत नाहीत लोक. हे वास्तव आहे. यात आम्ही कधी तपासून पाहणार आहे का नाही? आमचा समाज जागृत फक्त सोशल मीडियावर, त्याचंही प्रमाण कमी आहे. म्हणजे मी भाजपचं काम करतो इथं आणि काँग्रेसच्या विरोधात बोलायचं असेल तर मी म्हणेन की यशपाल भिंगे सरांना उमेदवारी मिळाली नाही, मी बोंबलल, मी भाजपचा आहे. पण आता जिथं मंत्रिपद मिळालं नाही गोपीचंद पडळकरांना, द्या ना म्हणा भाजपच्या लोकांना, किती लोक राजीनामे देतील, किती लोक त्यांच्या त्यांच्या आमदाराला, खासदाराला, मुख्यमंत्र्याला विचारायला जातील? कोणीच जाणार नाही. पण काँग्रेसला नाव ठेवायला भाजपवाले पुढं, भाजपवाल्यांना नाव ठेवायला काँग्रेसवाले पुढे. पण काँग्रेसमध्ये ज्यावेळेस यशपाल भिंगे सरांचं तिकीट नाकारलं, किती लोकांनी विरोध केला असेल? नाही. पहिले आम्हाला बदलावं लागेल, आम्हाला जागरूक व्हावं लागेल, एकजूट प्रामाणिकपणे व्हावं लागेल. दुर्दैवानं विजय सर, मी आता थोडंसं फिरलो, आपल्यामध्ये धनगर असल्याची भावना फार कमी आहे. पोट जातीचं तेही नालायक नीच आपल्यात काही असे बांडगुळ आहेत. सामान्य जनता प्रामाणिक आहे, सामान्य जनता एक जीव आहे. सामान्य जनतेला पक्षाशी घेणं नाही, सामान्य जनतेला पोट जातीशी घेणं नाही. पण जे भामटे, स्वार्थी, नीच राजकारणी आपल्यामध्ये हे ठेचल्या गेले पाहिजे. यांनी पोट जातीचं राजकारण पेरणं सुरू केलेलं आहे. कारण याचा अनुभव मी घेतला, बऱ्याच ठिकाणी पाहिला आणि माझ्या स्वतःच्या बाबतीत ते कुठं धनगर आहेत, ते कुठं आपले पाहुणे आहेत, असं बोलतात लोक. आणि हे बोलतात कोण? जे स्वतःला समाजाचे नेते म्हणतात, जे स्वतःला समाजाचे नेते म्हणतात ते लोक अशा पद्धतीने समाजामध्ये वावरतात. काय काय होणार आहे समाजाचं कल्याण, मला सांगा बरं. म्हणजे जे उत्तमराव जानकर भांडतात त्यांचाही मुद्दा काढा की ते धनगर नाही. अरे धनगरांसाठी ते आंदोलन करतात, मोर्चे करतात, बोलतात ना मी धनगर आहे. तुम्ही त्यांची जात काढणार, त्यांना पाय पाहुण्यामध्ये जोडणार, कसं तुमचं बोला? तुम्ही जर धनगर म्हणून स्वतःला तुम्ही घेत नाही, कसले ओबीसी आले तुम्ही? आणि हे नेतेच करतात, सामान्य जनता अजिबात नाही करत. सामान्य जनतेमध्ये धनगर म्हणून पण जागरूकता आहे आणि ओबीसी म्हणून सुद्धा जागरूकता आहे. पण आपल्यातले नीच नेते जे स्वतःच्या स्वार्थापायी जे समाजापेक्षा पक्षाला, बापापेक्षा नेत्याला मानतात ना, असे नेते जोपर्यंत आपण त्यांना त्यांची जागा दाखवत नाही, त्यांचे तोंड बंद करत नाही आणि आपण प्रामाणिकपणे एक होत नाहीत, आपण जोपर्यंत लॉबिंग करत नाही एकमेकासाठी, आपण जोपर्यंत एकमेकाला मोठं करण्याचा प्रयत्न करणार नाही, आपण जोपर्यंत दुसऱ्याला महत्व मोठेपणा देण्याचा आपण करणार नाही, तोपर्यंत आपलं भलं होणार नाही. आज दुर्दैवानं सांगावं असं वाटतं, म्हणजे हे तर गोपीचंद भाऊ तर आत्ताचा विषय हो, गणेश दादा हाके फार जुनं प्रस्थ आहे भाजपमधलं, ते तर याच्या अगोदरच आमदार व्हायला पाहिजे होते, याच्या अगोदरच मंत्री, असे कितीतरी लोक आहेत, अनिल अण्णा गोटे, असे कितीतरी लोक, कितीतरी नावं सांगता येतील की जे स्वाभिमानानं समाजासाठी लढले, समाजाचं नेतृत्व त्यांनी केलं, ते तर कशातच नव्हते. त्यांना कुठला जातीयता शिक्का नाही, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे सगळं आहे, त्यांना उमेदवाऱ्या नाही. <clears throat> कारण आपलं लॉबिंग होत नाही, आपण एकमेकाला मदत ती करत नाही. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी एकदा मागे आमचं त्या कलेक्टर ऑफिसला ज्यावेळेस आंदोलन झालं होतं त्यावेळेस मी एक बोललो होतो आणि मी कितीतरी ठिकाणी हे बोललेलो आहे, आज सुद्धा जबाबदारीनं बोलतोय की आमच्या इथं काही लोकांचं भावना होती की गोपीचंद पडळकर आले पाहिजे. मी म्हटलं होतं अरे गोपीचंद पडळकर कुठं कुठं पुरणार आहे तुम्हाला? आज गोपीचंद पडळकरांचं महाराष्ट्रातल्या पूर्ण समाजानं मनापासून कौतुक करावं, अभिनंदन करावं तितकं कमी आहे. कारण एक तरुण स्वतःच्या हिमतीवर, त्याला म्हणजे कुठलं पाठबळ नाही, काय नाही काय नाही, एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो. विधान परिषदेवर ज्यावेळेस त्यांना घेतलं त्यावेळेस त्यांची म्हणजे हिनवल्या गेलं, त्यांना काही काही बोलल्या गेलं. आज तो माणूस स्वतःचं गाव, स्वतःचा मतदारसंघ, स्वतःचा तालुका सोडून दुसऱ्या ठिकाणी जातो, उभा राहतो, निवडून येतो, एक स्वतःची ताकद निर्माण केली. मी जबाबदारीनं बोलतो की असे गोपीचंद पडळकर प्रत्येक जिल्ह्यात किमान एक एक तयार होणं गरजेचं आहे. त्यावेळेसच ते एकमेकाला बॅकिंग देतील ना. आज जालन्यात गोपीचंद पडळकर असते, बुलढाण्यात असते, संभाजीनगरला असते, नांदेड, परभणी, सोलापूर, कोल्हापूर या प्रत्येक जिल्ह्यात जर एक एक गोपीचंद पडळकर असता तर यांनी लॉबिंग केलं असतं, म्हटलं असतं की आमच्या माणसाला तुम्हाला मंत्री करावं लागेल.
म्हणून फार मोठं विजय सर, फार काम आपल्या तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे. हे समाज जागृतीचं काम, समाज प्रबोधनाचं काम प्रत्येक गावात, वाडी वस्तीत, तांड्यावर जाऊन लोकांना पहिले जागं करावं लागणार आहे. हे पोट जातीचा या शाखेचा शाखा भेद हा पहिल्यांदा मिटवावा लागणार आहे. जे नालायक नीच स्वतःच्या स्वार्थासाठी हे पोट जातीचं विष समाजामध्ये पेरायला लागले यांचे थोबाड फोडावे लागणार आहेत आणि समाज जागृत करून, एकजूट करून एकमेकाला पुढे नेण्यासाठी तनमन धनानं प्रामाणिकपणे प्रयत्न प्रत्येकाला करावा लागणार आहे. पे बॅक टू सोसायटी खऱ्या अर्थानं जर असेल, हे उग माळ्यांना नाव ठेवायचं, वंजाऱ्यांना नाव ठेवायचं आणि धनगरावर अन्याय केला म्हणायचं, त्यांनी काय अन्याय केला आपल्यावर? आपणच आपल्यावर अन्याय करतो ना. म्हणून आपण पहिले सुधरूया, मग दुसऱ्याचा विचार करूया. मला असं वाटतं फार मोठी गोष्ट नाही, पण काम आपल्याला विजय सर मोठं करावं लागणार आहे. त्यावेळेस काहीतरी आपल्याला एक शाश्वत रिझल्ट मिळणार आहे. नुसतंच आपण यशवंतरावांच्या गप्पा मारून, मल्हाररावांच्या गप्पा मारून होणार नाही. त्यासाठी आपल्याला सुद्धा प्रामाणिकपणे प्रत्येकाला या ठिकाणी पुढे यावं लागणार आहे. एक यशवंतराव होऊन होणार नाही, एक मल्हारराव येऊन होणार नाही, कारण तो जमाना, तो काळ गेला आता की एका माणसानं आवाज द्यायचा आणि हजारोंनी त्याच्या मागे चालायचं. आता फार विचित्र अवस्था आहे ग्राउंड लेवलला समाजामध्ये, म्हणून फार काम करावं लागणार आहे. सातत्यानं आपल्याला हे प्रबोधन चालू ठेवावं लागणार आहे आणि निश्चितपणे या सगळ्या घटनाक्रमामधून जो जो अन्याय आमच्यावर होतोय, जितकं दमन आमचं होतोय, जितका अपमान आमचा होतोय, यामध्ये पेटून उठलं पाहिजे. आणि तरुणांना विशेष करून माझी विनंती राहील <clears throat> की तरुणांनी या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे आणि आमचे हक्क अधिकार मिळवण्यासाठी, आमच्यावर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी आमचा स्वाभिमान टिकवणे आणि वाढवणे हे आमच्या हातात आहे, हे समजून पुढे आलं पाहिजे. बस.
धन्यवाद दीपक भाऊ. तर.